Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मैत्री रन स्पर्धेत वडूजमध्ये स्पर्धकांचा मोठ्या संख्येनं सहभाग. मैत्री कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं वडूज इथं आयोजित करण्यात आलेल्या मैत्री रन स्पर्धेत स्पर्धकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. सुमारे 1000हून अधिक स्पर्धक सहभागी झाले होते. स्पर्धेचे यंदा दुसरे वर्ष असून वडूज ते भुरकवडी या 10 किलोमीटर अंतर असलेल्या रन स्पर्धेत पुरुष गट वयोगट 18 ते 35 मध्ये प्रथम क्रमांक महादेव कोळेकर, द्वितीय क्रमांक कुमार मदने, तृतीय क्रमांक अनिकेत देशमुख. 10 किलोमीटर महिला गटात वयोवृद्ध 18 ते 35 मध्ये प्रथम क्रमांक स्नेहल शिंगाडे, द्वितीय क्रमांक राणी वलेकर, तृतीय क्रमांक दीक्षा फडतरे. 10 किलोमीटर पुरुष गटात वयोगट 35 ते 50 मध्ये प्रथम क्रमांक सुनील शिवडे, द्वितीय क्रमांक जयंत शिवले, तृतीय क्रमांक सुधीर पवार. 10 किलोमीटर महिला 35 ते 50 वयोगटात प्रथम क्रमांक अलमास मुलानी, द्वितीय क्रमांक माधुरी शिवदे, तृतीय क्रमांक दीपाली किद्रत. 10 किलोमीटर अंतर वयवर्ष 50 वरील प्रथम क्रमांक रवींद्र जगदाळे, द्वितीय क्रमांक पांडुरंग पाटील, तृतीय क्रमांक विठ्ठल आराघडे. 10 किलोमीटर महिला गटात 50 वरील प्रथम क्रमांक नंदिनी भांबरे, द्वितीय क्रमांक वसुधा बत्स, तृतीय क्रमांक निर्मला काळे आदींनी क्रमांक पटकवले. या स्पर्धेसाठी आकर्षक 18 बक्षीस देण्यात येण्यात आली आहेत. याशिवाय 18 ते 35, 35 ते 50 व 50 वर्षावरील वयोगटातील महिला व पुरुष विजेत्या स्पर्धकांसाठी 7,777 रुपये, 5,555 रुपये व 3,333 रुपये अशी प्रत्येक गटास स्वतंत्र बक्षिसं देण्यात आली. स्पर्धेपूर्वी वॉर्म अप, स्ट्रेचिंग व झुंबा डान्स करण्यात आलेला आहे. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.